मंडळी, आज सुरुवात करूयात आपण संत तुकाराम महाराज यांच्या सुविचाराने. तुकाराम महाराज म्हणतात, "ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्या समाधान." Speak English With Pallavi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण या चॅनलवर इंग्लिश हे मराठीतून शिकत आहोत. तर डे 1 आज चालू आहे. 30 दिवसाचा क्लास आपण घेणार आहोत. Zero level English words, vocabulary, sentence, grammar याचे भरपूर सारे उदाहरणे आपण बघणार आहोत. नेहमी उपयोगात येणारे इंग्लिशचे वाक्य आपण बघणार आहोत. हे तुझ्यासाठी आहे. This is for you. आता बरा आहे. Now it is fine. तो एकटा नाही आहे. He is not alone. एक मागवलं. Order one. मला बरं वाटलं. I feel better. मी त्याचं काम केलं. I did his work. Warla. Pass away. हा मूर्खपणा आहे. This is foolish. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तिने ते हळूच केले. She did it slowly. तिचे लांब केस आहेत. She has long hair. तिने आजूबाजूला बघितलं. She looked around. मला फोटो दाखव. Show me the photo. हात दाखव. Show me your hand. कोणीतरी येत आहे. Someone is coming. Call me. मला फोन कर. Time's up. वेळ संपली. But why? पण का? I can. मी करू शकतो. ॲटलिस्ट. कमीत कमी. Don't shout. ओरडू नकोस. See you soon. लवकर भेटू. Who knows? कोणाला माहीत? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीन आहे तर मला सपोर्ट करा. भेटूया डे 2मध्ये.